नमस्कार मी निवृत्ती नारायण पाटील मुक्काम पोस्ट आवरे तालुका शहापूर या ठिकाणी मी राहतो आणि वन विभागाच्या जमिनीवर अतिक्रमण झाल्याबाबत मी तीन सात दोन हजार तेवीस रोजी वनपरिक्षेत्र अधिकारी यांना तक्रारी अर्ज केला होता आणि तसाच मुख्य वन संरक्षक उपवन संरक्षक वनपरिक्षेत्र अधिकारी यांना सुद्धा बावीस अकरा तेवीस रोजी मी तक्रारी अर्ज केला होता की वन विभागाच्या जमिनीवर अतिक्रमण झालेला आहे नैसर्गिक झाडं झुडकं ही उद्ध्वस्त अत्याधुनिक केंद्र सामदीच्या सहाय्याने उद्ध्वस्त करून आणि सपाटीकरण झालेलं आहे तर त्याच्यावर त्याची चौकशी करून सखोल चौकशी करून कारवाई करावी अशा पद्धतीने मी तक्रारी अर्ज केला होता आणि त्या गोष्टीला आज जवळजवळ दीड वर्ष उलटून गेला तरी देखील त्याची कुठल्याही प्रकारची दखल न घेता चौकशी कारवाई झाली नाही म्हणून मी त्यांना पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोजी पर्यंत तुम्ही या गोष्टीची चौकशी करून कारवाई करून सदर जो अतिक्रमण करणारा इसम आणि त्याला सहकार्य करणारे त्यावेळेचे जे अधिकारी कर्मचारी यांची चौकशी व कारवाई करून त्याचा अहवाल तुम्ही मला पंचवीस एक दोन हजार पंचवीस पर्यंत द्यावा अन्यथा मी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या उपवन संरक्षक कार्यालयाच्या आवारात अमरण उपोषण करणार आहे असा इशारा मी दिलेला आहे आणि तरी देखील आपण सर्वजण माझ्या या विनंतीस मान राखून या ठिकाणी जी माझी पत्रकार परिषद आपण आयोजित केली आहे त्याबद्दल मी आपण सर्व पत्रकारांचा आभारी आहे धन्यवाद सर्वांना जय शिवराय जय भीम आणि प्रत्येकाला याच निवेदन मी तुम्हाला आता दिलेलं आहे प्रेस नोट दिलेली आहे या अनुषंगाने आपण ही बातमी महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचवावी ही आपण सर्वांना विनंती आहे धन्यवाद उपवय संरक्षक शहापूर यांनी तुम्हाला काही आश्वासन वगैरे दिलेले त्यांनी फक्त दिरंगाई आणि टालाटाली आम्ही करतो आम्ही करणार आहेत परंतु आज ताय त्यांनी कुठल्याही प्रकारचा अहवाल म्हणजे त्याच्यावर जो कोण अतिक्रमण करणारा इसम आहे त्याच्यापर्यंत वन विभागाची यंत्रणा आजपर्यंत पोहोचली नाही कारवाई झाली नाही सातबार आहे का आहे माझ्याकडे उपोषण करणार असाल जर तुमचे मागण्या मान्य नाही झाल्या उपोषण करणार असाल तर आपण कुठे उपोषण करणार आहोत उपवन संरक्षक कार्यालय शहापूर यांच्या आवारामध्ये मी उपोषण करणार आहे आपण कोणत्या अधिकाऱ्याचं याबाबत नाव घ्याल का आता जो त्या कार्यकाळामध्ये झालेला आहे त्या अधिकाऱ्याचं नाव मी निश्चित सांगू शकत नाही तेच सांगतील हे काम त्यांचं आहे तर त्यावेळेला अधिकारी कोण होता उपवन संरक्षक कोण होते वनपरिषदला अधिकारी कोण होते वनपाल कोण होते तर ज्या वेळेला अतिक्रमण झाला त्यावेळेला मला माहीत नव्हतं का ही जागा वन विभागाची आहे की खाजगी आहे आणि जरी खाजगी असेल तरी त्या ठिकाणी उत्खनन करणं किंवा झाडं उद्ध्वस्त करणं उकडून उघडून काढणं झाडांची तोड करणं यासाठी एक वन विभागाची परवानगी घेणं गरजेची असते महसूलची परवानगी घेणं गरजेची असते परंतु माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी कुठल्याही प्रकारची परवानगी घेतलेली नाहीये आणि उत्खनन करून सपाटीकरण करून आणि नैसर्गिक झाडंधुडप ही उद्ध्वस्त केलेली आहेत आणि वन विभागाच्या जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे मी त्या गावचा स्थानिक रहिवासी आहे आणि ह्या गोष्टी आम्ही डोळ्यासमोर बघितलेल्या आहेत पण त्यावेळेला हे माहिती नव्हतं काही यांनी आणि आपल्याला तो अधिकार नाही सर्वसामान्यांना का का तुम्ही परवानगी घेतली का दाखवा आम्हाला मैसूरची परवानगी आहे का वन विभागाची परवानगी आहे का ही मागण्याचे अधिकार आपल्याला नाही संबंधित विभागाला आहे आणि त्यांची तशाच ही नैतिक जबाबदारी आहे जंगलाच म्हणजे वन्य प्राणी झाडे झुडप पशु पक्षी नदी सरोवर तलाव डोंगर दरी या सगळ्याचं रक्षण करणं पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी ही नैतिक प्रशासकीय नैतिक जबाबदारी ही वन विभागाची आहे महसूलची आहे आणि हे माझे निदर्शन आले का अशा पद्धतीने या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे थोडा उशीरा आला परंतु मी ते कागदपत्र काढले तेव्हा मला समजला का इतर शंभर टक्के अशी हे झालेलं आहे अतिक्रमण झालेलं आहे म्हणून मी तक्रारी अर्ज केला परंतु त्या तक्रारीची कुठल्याही प्रकारची गांभीर्याने दखल घेतली नाही आणि कारवाई केली नाही म्हणून मी सव्वीस जानेवारी पर्यंत आंचवीस जानेवारी पर्यंत तुम्ही संबंधित इसमाची आणि त्याला सहकार्य करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांची तुम्ही चौकशी करून कारवाई करून मला अहवाल सादर करा अन्यथा मी तुमच्या कार्यालयाच्या आवारात सव्वीस जानेवारी रोजी अमरण उपोषणाला बसणार आहे आणि त्यासाठी त्याच्या पुढे जो परिणाम होणार आहे तो वन विभाग शापूर आणि जो इसम आहे अतिक्रमण करणारा तो जबाबदार असणार आहे भले उद्या माझा संतोष देशमुख जरी झाला मत्सा जोगचा बीडचा सरपंच तरी त्याला जबाबदार वन विभाग आणि तो अतिक्रमण करणारा इसम आणि आज तो वन विभागाच्या जमिनीवर गोरगरीब आदिवासींच्या जमिनीवर अतिक्रमण करतो आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा वापर करतो नावाचा वापर करतो आणि अशा पद्धतीने वन विभागाच्या जमिनीवर अतिक्रमण करतो गोरगरीब आदिवासींच्या जमिनीवर अतिक्रमण करतो माझा प्रश्न आहे साहेबांना का खरोखरच आपला पाठबल आहे का त्याला आपला समर्थन आहे का त्याला आणि तुमच्या पाठबळावर तुमच्या ताकदीच्या जोरावर तो हे सगळं करतो का हा प्रश्न आहे माझा त्यांना साहेबांना आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यात ही बातमी आपण पोचवाल आणि पोलीस प्रशासनाजवळ माझा पूर्ण विश्वास आहे का पोलीस प्रशासन गांभीर्याने घेऊन माझ्या लवललाही धक्का लावून देणार नाही आणि ते त्यासाठी आधीच कारवाई करतील अशी मला अपेक्षा आहे धन्यवाद बरं त्याचा अतिक्रमण करण्याचा समजत नाही येतो इस्मा प्रॉपर्टी त्याच्यावर बांधकाम झाले बांधकाम के बांधकाम केलेलं के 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 नाहीये फक्त उत्खनन केलेलं आहे त्याच्यावरती नैसर्गिक झाडं झुडप होती ती अत्याधुनिक यंत्रसामुग्रीच्या सहाय्याने म्हणजे जेसीबी बोकलन डम्पर साह्याने ती जिथं कुठं खोलगट भाग होता कुठं उंचवटा होता तर अशा ठिकाणी जी पहिले जी नैसर्गिक झाडं झुडपं होती ती उद्वस्त करून आणि सपाटीकरण केलेले असे प्लॉट केलेले त्याचा फोटो पहिले आणि आता ती गुगल इमेज आहे ना ज्या वेळेला त्या ठिकाणी झाडं झुडपं होती ती गुगल इमेज ही वन विभागाने काढलेली आहे आणि त्याच्यावरून हे सिद्ध आहे आणि मी स्वतः तिथला आहे का त्या ठिकाणी कधी कुठला शेतकरी भात शेती किंवा कुठल्याही प्रकारची शेती करायला आलाच नाही त्या ठिकाणी फक्त नैसर्गिक झाडं झुडपत होती जरी ती वाटप झालेली जमीन जरी असली आणि त्यांनी त्या लोकांशी काही आर्थिक व्यवहार करून जरी ती घेतली असेल तरी सुद्धा त्या ठिकाणी तो खातेदार कधी फक्त कागदावर ती वाटप झाली तो खातेदार कधी तर राबला कसा आलाच नाही आणि याने के, घेत के फक्त अतिक्रमण केल्यानंतर समजला त्यांना पण का हा जागेवरचा सातबारा माझ्या ना हो नावावर आहे म्हणजे अशा पद्धतीची मी एक स्थानिक रविवाशी असल्यामुळं ही मला माहिती आहे कारण आम्ही त्या ठिकाणी पूर्वी जाणवलं चाललेली मी स्वतः तर त्याच्यामुळं आज मी एक्केचाळीस वर्षाचा मला अनुभव आहे का त्या ठिकाणी काय होतं आणि ही तीन गाव चार गावाच्या सिमेरा लागू नये खैवली हद्द कवडा साध कांबारा हद्द आणि आवरे गावाची मौजा आवरे गावाचा हा शेवटचा गट नंबर आणि अशा पद्धतीने या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे चौकशी कारवाई झाली नाही आणि त्याच्यावर जेसीबी पोकडन लावताना शूटिंग व्हिडिओ काय आहे का त्यावेळेला आपल्याला हे माहीत नव्हतं का ही जागा वन विभागाची आहे का खाजगी मालमत्ता खाजगी जागा आहे किंवा याने महसूलची वन विभागाची परवानगी घेऊनच करतो पाच ते सहा महिने त्या ठिकाणी ते काम चाललं जर एवढा खुले आम जर कोण काम करतो तर साहजिकच आहे सर्वसामान्य माणूस काय विचार करणार आहे का याने करतो तर या अधिकृतच करतो असा आपला समज होता परंतु मी त्या गोष्टीची जेव्हा मी त्याच्यामध्ये लक्ष दिला तेव्हा मला समजला का ही जमीन अशी अशी आहे ही वन विभागाची जमीन आहे आणि याच्यावर याने असा असा अतिक्रमण केलेला आहे आणि नैसर्गिक झाडे ही उद्ध्वस्त केलेली आहेत आणि सपाटीकरण केलं म्हणून मी तक्रार देऊन अशा पद्धतीने चौकशी कारवाई करण्यासाठी गेल्या दीड वर्षापासून पाठपुरावा हो करतो महाराष्ट्र राज्याचे नवनियुक्त नवनियुक्त महाराष्ट्र राज्याचे नवनियुक्त वनमंत्री आदरणीय गणेश नाईक साहेब हे ठाणे जिल्ह्याचे आहेत हा मुद्दा वन विभागाशी निगडीत आहे आपण काय सांगत मी आज आता नवनिवृत्त वनमंत्री गणेशजी नाईक साहेबांच्या पर्यंत मी अजूनपर्यंत पोहोचलो नाही त्यांना मी कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार केला नाही मी मुख्य वन संरक्षक यांना पत्रव्यवहार तिथपर्यंत केलेला आहे आणि त्यांनी सांगितलं होता तर तुम्ही उपवन संरक्षक कार्यालयाला त्यांनी आदेश दिला होता की तुम्ही सगळ्या अर्जदाराची तक्रारी अर्ज तुम्ही चौकशी करा कारवाई करा आणि अहवाल त्यांना तुम्ही परस्पर बरस सादर करा आणि मी अजूनपर्यंत वन मंत्री आता नवनिवृत्त आहेत त्यांच्यापर्यंत मी अजून पोहोचलो नाही पण आपल्या माध्यमातून मी साहेबांना विनंती करतो का ज्या वेळेला आपली वनेची जमीन ही कमी पडते त्यावेळेला आपण गोर गरिबाच्या शेतकऱ्याच्या जमिनीला वने लावता आणि तोही वने जे शासनाचे वन संरक्षण कायद्याचे जे, जे नियम आहेत त्या नियमांचा उल्लंघन करून लावतात आणि त्या शेतकऱ्याला त्या त्याची डेव्हलप करण्यासाठी अडचण निर्माण होते आणि अशा पद्धतीने जी वन विभागाची जी स्वतःच्या मालकीची जमीन आहे त्याच्यावर असे उद्योगपती उद्योजक जे अतिक्रमण करतात आणि त्याला आला घालण्यासाठी वनमंत्री हे निश्चितच कारवाई करतील अशी मी त्यांना विनंती करतो आणि आपल्या माध्यमातून ही गोष्ट किंवा ही तक्रार ही साहेबांच्या पर्यंत नक्कीच पोहोचल अशी मी अपेक्षा करतो आणि धन्यवाद मी इथंच थांबतो सर्वांना जय शिवराय जय भीम तर